महाराष्ट्रात विधानसभेसाठी काल मतदान झालेलं आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील दोन प्रमुख पक्षामध्ये फूट पडली. शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर ही पहिलीच विधानसभा निवडणूक असल्यामुळं या निवडणुकीकडे राज्याचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. येत्या 23 तारखेला मतमोजणी होणार आहे आणि मतदान संपत नाही तोच काल एकामागोमाग एक असे 10 एक्झिट पोलचे अंदाज आले आणि याचा डिटेलवरती लाईव्ह ॲनालिसिस बोलभिडूने केलेले आहे. आता याच्यातील बहुतांश एक्झिट पोलमध्ये भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीचं सरकार येत असल्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे, तर 3 एक्झिट पोलनी मविआला सत्तेत बसवताना दाखवलेलं आहे. एकच एक्झिट पोल असा आहे ज्याने दोघांपैकी कोणालाच बहुमत दिलेलं नाही. आता एक बाब लक्षात घ्या की काही दिवसांपूर्वी हरियाणा विधानसभा निवडणुकीचे सर्व एक्झिट पोलचे अंदाज चुकलेले होते. हरियाणा विधानसभेसाठी झालेल्या मतदानानंतर जाहीर झालेल्या एक्झिट पोलमध्ये काँग्रेसला या राज्यामध्ये 10 वर्षानंतर मोठं यश मिळेल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. जवळजवळ सर्वच एक्झिट पोलमध्ये काँग्रेसला 90 पैकी 60 ते 65 जागा मिळतील असं म्हटलं होतं, तर भाजपला 25 ते 28 जागा मिळतील असं सांगितलं होतं. प्रत्यक्षात निवडणुकीचा निकाल उलटा लागला. भाजपला 48 जागा मिळाल्या तर काँग्रेसला 35 जागांवरती समाधान मानावं लागलं. त्याच्यामुळं काल आलेल्या एक्झिट पोलवरती कितपत विश्वास ठेवावा असा प्रश्न निर्माण होतोय. आज आपण माहिती घेऊयात हे एक्झिट पोल नेमके कसे काढले जातात आणि या एक्झिट पोलचे अंदाज कितपत खरे ठरतात. आपण भूतकाळातील काही उदाहरणं सुद्धा या निमित्तानं बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राज्यामध्ये 5 वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील एक्झिट पोलचे अंदाज काही खरे ठरले नव्हते. 2019मध्ये एक्झिट पोलमध्ये युतीला स्पष्ट बहुमत मिळेल असे म्हटलं होतं, तो अंदाज बरोबर आला, मात्र आकडेवारीचा अंदाज जो आहे हा चुकीचा ठरलेला होता. एक्झिट पोलद्वारे सादर केले गेलेले निष्कर्ष हे लोकांच्या निर्णयावरती आणि त्यांच्या वागणुकीवरती प्रत्यक्ष परिणाम करत असतात. तशी शक्यता गेल्या काही निवडणुकांमध्ये वाढल्याचं आपल्याला दिसून येते आणि म्हणून हे एक्झिट पोल फार महत्त्वाचे आहेत. 1957च्या दुसऱ्या सार्वजनिक निवडणुकांदरम्यान इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ओपिनियनने भारतामध्ये पहिल्यांदा निवडणूक या संदर्भातलं एक्झिट पोल दिलेलं होतं. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ओपिनियनचे प्रमुख एरिक डी कॉस्टा यांनी निवडणुकीसंदर्भातला सर्वे केला होता, पण त्याला पूर्णपणे एक्झिट पोल म्हणता येणार नाही. त्याच्यानंतर 1980मध्ये डॉक्टर प्रणय रॉय यांनी पहिल्यांदा एक्झिट पोल केला आणि त्यांनीच पुन्हा 1984मध्ये एक्झिट पोल केलेला होता. दूरदर्शननं 1996मध्ये एक्झिट पोल केलेला होता. एक्झिट पोल हे मतदारांनी मतदान केल्यानंतर लगेचच केलं जाणारं सर्वेक्षण असतं किंवा सर्वे असतो आणि अधिकृत निकाल जाहीर होण्यापूर्वी निवडणुकीच्या निकालाचा अंदाज लावणं हे त्याचं प्रमुख उद्दिष्ट असतं. यामध्ये मतदारांना प्रश्न विचारले जातात, त्यांनी कुणाला मतदान केलं, वेगवेगळे एक्झिट पोल अधिक प्रश्न विचारतात, त्याच्यातून निवडणुकीतील संभाव्य विजेते कोण असतील याचा अंदाज राजकीय विश्लेषक आणि एकूणच मीडिया एजन्सी जे आहेत ते लावतात. आता या एक्झिट पोलचा उद्देश मतांच्या टक्केवारीबद्दलचा अंदाज बांधणं असतो, प्रत्येक मतदारसंघातील विजयी उमेदवाराचा अंदाज लावणं असतो आणि पक्षनिहाय आणि युतीनिहाय जागांच्या विजयाचा अंदाज लावणं हा सुद्धा असतो. गेल्या काही निवडणुकांमध्ये तर प्रत्यक्ष निकाला दिवसा इतकीच उत्सुकता या एक्झिट पोल संदर्भात सुद्धा निर्माण झालेली दिसून येते. आता गेल्या काही निवडणुका जर का आपण बघितल्या तर या निवडणुकांनंतर जे एक्झिट पोल आलेले आहेत त्याच्यामध्ये 3 ते 5% मार्जिन ऑफ एरर असल्याचं सांगितलं जातं. भारतातील एकूण मतदारांची संख्या, प्रत्यक्ष मतदानामध्ये भाग घेणाऱ्यांचं प्रमाण आणि एकूणच सॅम्पल सर्वे साईज जर का बघितली तर त्याच्यामध्ये तफावत ही नेहमीच आढळून आलेली दिसते. गेल्या काही काळामध्ये अचूकता वाढलेली आहे, निश्चितपणे वाढलेली आहे, पण आपण हेही या ठिकाणी म्हणू शकतो की हरियाणामध्ये जसं झालं किंवा लोकसभेमध्ये जसं झालं तसं हे वारंवार घडताना दिसून येते. अंदाज जे आहेत हे चुकताना सुद्धा दिसून येत आहेत. आता ही सर्वेची प्रोसेस जी आहे ती फार इंटरेस्टिंग असते. म्हणजे जेव्हा मतदार निवडणुकीसाठी मत देऊन मतदान केंद्रातून बाहेर पडतो तेव्हा त्याला विचारलं जातं तुम्ही कोणत्या पक्षाला मत दिलं, कोणत्या उमेदवाराला मत दिलं हे सांगाल का. यासोबतच जे उमेदवार आहेत त्यांच्यामधले कोणते गुण तुम्हाला आवडले, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कुणाला बघायला आवडेल, नेमकं सरकारचं काम कसं होतं, काय काय मुद्दे आवडले, असे वेगवेगळे प्रश्न त्यांना विचारले जातात. म्हणजे मतदान केंद्रातून बाहेर येणारा प्रत्येक पाचवा, प्रत्येक दहावा मतदार किंवा जर का मतदान केंद्र लहान असेल, मोठं असेल तर 20व्या मतदाराला सुद्धा प्रश्न विचारले जातात. मतदारांकडून मिळालेल्या माहितीचं नंतर ॲनालिसिस केलं जातं आणि मग त्याच्यावरून या निवडणुकांचे निकाल काय असतील याचा एकूणच अंदाज बांधण्याचा प्रयत्न केला जातो. आता हे अंदाज चुकतात सुद्धा बघा. म्हणजे उदाहरण जर का द्यायचं झालं तर इंडिया शायनिंगचं उदाहरण आपण देऊ शकतो या निमित्तानं. म्हणजे त्यावेळेस वाजपेयींची मोठी जाहिरात केली जात होती, इंडिया शायनिंगचा नारा दिला जात होता आणि त्याच्यामुळं या इंडिया शायनिंग नाऱ्यामुळं झालं काय तर मुदत संपायच्या अगोदरच लोकसभेच्या निवडणुका घेण्याचा प्रयत्न केला गेला. मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगडमधील विधानसभा निवडणुकांमध्ये यश मिळालेलं होतं भारतीय जनता पार्टीला, त्याच्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला होता. आणि जे काही एक्झिट पोल होते त्यावेळेसचे त्याच्यामध्ये सुद्धा NDAला 240 ते 255 जागा मिळतील किंवा 270च्या पलीकडे जाऊ शकतील असा सुद्धा अंदाज वर्तवलेला होता. पण प्रत्यक्षामध्ये त्यांना 187 जागा मिळाल्या आणि UPAला 216 जागा मिळाल्या आणि त्यांचं सरकार सत्तेमध्ये आलेलं होतं. बिहार विधानसभा निवडणूक 2020 मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेलं आहे की तेजस्वी यादव यांच्या महागठबंधनला बहुमत मिळेल असा अंदाज वर्तवला गेलेला होता. पण शेवटी भाजप आणि जदयू आघाडीला सत्ता मिळालेली आपण बघितलेली आहे. मध्य प्रदेश आणि हरियाणा हे सुद्धा या संदर्भातली ताजी उदाहरणं आहेत. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस एवढं भुईसपाट होईल असं कुणालाही वाटलेलं नव्हतं. तेलंगणातल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आघाडीवरती असेल असं जवळपास सगळ्या एजन्सीनं म्हटलेलं होतं. काँग्रेसला किमान एक 50 जागा मिळतील, जास्तीत जास्त 80 जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलेला होता आणि BRS पुन्हा सत्तेत येणार नाही असं जवळपास सगळ्यांनी म्हटलेलं होतं. निकालामध्ये काँग्रेसला 64 तर BRSला 39 जागा मिळालेल्या होत्या. एक्झिट पोलचे अंदाज हे देखील हवामान विभागाच्या अंदाजासारखे असतात असं सांगितलं जातं. म्हणजे काही वेळा ते अगदी अचूक असतात, काही वेळा जवळपास जाणारे असतात आणि काही वेळा ते बरोबर नसतात. आता हे एक्झिट पोल संदर्भात काही नियम पाळावे लागतात. म्हणजे एक्झिट पोल्सना रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट 1951चं सेक्शन 126A लागू होतं. भारतीय निवडणूक आयोगानं एक्झिट पोलसाठी काही नियम आखलेले आहेत. निवडणुकीवरती कोणत्याही गोष्टीचा परिणाम आणि प्रभाव पडू नये हे नियम त्याच्यासाठी आहेत. निवडणूक आयोग वेळोवेळी या एक्झिट पोलसाठी मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध करते. याच्यामध्ये एक्झिट पोल कसे करावेत हे सांगितलं जातं. मतदानाच्या दिवशी एक्झिट पोलचे निकाल प्रसारित करू नयेत असा सुद्धा नियम आहे. निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून ते शेवटच्या टप्प्यातलं मतदान संपल्याच्या अर्धा तासापर्यंत एक्झिट पोलचे निकाल प्रसिद्ध करता येत नाहीत. यासोबतच मतदानानंतर एक्झिट पोलचे निकाल प्रसिद्ध करण्यासाठी निवडणूक आयोगाची परवानगी घ्यावी लागते. एक्झिट पोलचे आकडे बाहेर आल्यानंतर आणखी 2 दिवसांनी आणखी एक पोल बाहेर येतो, तो म्हणजे पोस्ट पोल. एक्झिट पोलपेक्षा पोस्ट पोल हा महत्त्वाचा मानला जातो. याचे कारण म्हणजे मतदान झाल्यानंतर 2 दिवस मतदारांना गाठून त्यांना प्रश्न विचारून त्यांनी कुणाला मतदान केलं, कोणत्या मुद्द्यांवरती मतदान केलं हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातो आणि म्हणूनच पोस्ट पोलला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. आणि या प्रक्रियेमध्ये जी काही माहिती दिली जाते, ओळख जी आहे ती सुद्धा गुप्त ठेवली जाते. थोडक्यात काय तर एक्झिट पोल हे बरोबरही असू शकतात किंवा ते चुकीचेही असू शकतात किंवा जवळपास बरोबर असू शकतात, जवळपास चुकीचे सुद्धा असू शकतात. हा सर्वे नेमका कोणी केलेला आहे, कोणते कोणते प्रश्न विचारलेले आहेत, कशा पद्धतीने सर्वे केलेला आहे, फंडिंग कोणी दिलेलं आहे, हेही महत्त्वाचे मुद्दे आहेत. आता ॲक्च्युअल निकाल काय येतो हे आपल्याला 2 दिवसामध्ये समजेलच, पण एक्झिट पोल काय सांगतात याच्याविषयी आपण ऑलरेडी बोललेलो आहोत. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.